माझे नाव SD सोनार. मी साळोखे नगरमध्येच राहतो. साळोखे नगरचे स्थानिक उमेदवार तेंडुलकर असल्यामुळे त्यांना लोकांचा कल त्यांच्याकडे दिसून येतो. त्यांचा स्वभाव, घरची परिस्थिती आणि डॉक्टर हे आहे, त्या म्हणजे PhD केलेले आहे त्यांनी. हां, सुशिक्षित उमेदवार आहे, लोकांच्याबद्दल तळमळ आहे, कार्यकर्त्यांच्यात मिळून मिसळून वागतात. पण निश्चितपणे पालट होईल, कारण रस्ते वगैरे ते करण्याकडे त्यांचे मिस्टर अभय तेंडुलकर यांचं ते या भागात फार लक्ष असून ते वैयक्तिक कामं करण्यावर जोर देतात. वर्तणूक अगदी म्हणजे त्या लोक साजेशीच आहे. लोकांच्यात मिळून मिसळून वागतात, त्यांच्या प्रश्नाच्या विषयी विचारणा होते आणि ते प्रश्न सोडवणुकीसाठी प्रयत्न करतात.